हां.
साहेब नमस्कार. टोंपे पाटील बोलतो, मनसे तालुका अध्यक्ष.
बोला बोला साहेब.
अहो साहेब, हे ट्रॉफिक लय झाली ना इथं आपल्या बहिर्जी कॉर्नरला, हे शिवाजी चौकामध्ये.
हो, दिले ना लोक, दिलेत ना, पाठवलेत ना.
हां, त्याची जरा व्यवस्था करा. इकडे बसस्टँडला बी सगळं ऑटो पिटोची हे आहे.
एकही माणूस नाही म्हणा.
बरोबर आहे ना. आता तुम्हाला रस्त्याचं काम चालू आहे, ते हे होऊ लागलंय जरा.
नाही रस्त्याचं क
दोन दिवसातून दिवसातून दोन वेळा होऊच लागले ते.
नाही रस्त्याचं कामाचा विषय नाही हो. त्या आपण त्याला राष्ट्रीय महामार्गाला मी करतो बरोबर, पण तुम्ही हे माणसं पाठवा ना, आपले कर्मचारी पाठवले तर ट्रॉफिक.
पाठवलेत ना माणसं, तीन चार माणसं गेले.
हां, तेच म्हणलो हो. ते बसस्टँडला बसस्टँडला पण ते ऑटोवाले हे ते जरा व्यवस्थित, एकही एकही कर्मचारी नाही.
टिंगारे आहेत तिथं. हो हो हो. नाही नाही, असं होणार नाही.
अहो आता बसस्टँडला आता मी तिथूनच आलो, मी अर्धा घंटा.
आता आलो नाही.
त्यांना नाही, इकडं पण ट्रॅफिक जाम झालं होतं शिवाजी महाराज पुतळ्याकडे.
हो मी अर्धा हो मी अर्धा घंटा ट्रॉफिकमध्ये होतो साहेब.
हा, तिकडं झाला असेल तर.
हां.